सांगलीमध्ये राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा संपन्न, राधेय सेवा फाउंडेशनकडून आयोजन. मॅरेथॉनमध्ये दिव्यांगांची स्पेशल राईड. सांगलीमध्ये राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा संपन्न झाल्या. राधेय सेवा फाउंडेशनकडून या राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. विशेष म्हणजे 45 वर दिव्यांग बांधवांनी देखील या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होत 2 किलोमीटरची मॅरेथॉन पूर्ण केली. यामध्ये व्हीलचेअरवरील मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद, अस्थिव्यंग, दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. SANGLI शहरातील नेमिनाथ नगर येथील कल्पद्रुम क्रीडांगणावरून या मॅरेथॉनला सुरुवात झाली. या स्पर्धेसाठी राज्यातील विविध भागातून तसेच परराज्यातून 3000हून अधिक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. सकाळी स्पर्धेला सुरुवात होताच नेमिनाथ नगर येथून मैदानावरून सुरुवात होणार असून मार्केट यार्ड, राममंदिर, स्टेशन चौक, गणपतीपेठ, टिळक चौक, सांगलीवाडी, कसबे डिग्रज फाटा, परत नेमिनाथ नगर येथे समाप्त झाली. 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 21 किलोमीटर आणि 31 किलोमीटर अशा विविध गटांमध्ये ही स्पर्धा संपन्न झाली. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री सुरेश खाडे यांची उपस्थिती होती.
मी डॉक्टर गणेश चौगुले, आयोजक SANGLI मॅरेथॉन. गेल्या वर्षीपासून आम्ही SANGLI मॅरेथॉनचे आयोजन करायला लागलेलो आहे. यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 21 kilometre, 21 kilometre, 10 kilometre, 5 kilometre आणि दिव्यांगाच्यासाठी स्पेशल 2 किलोमीटरची कधी नाही ते आम्ही अशी राईड घेतलेली आहे. खूप मोठ्या संख्येने लोक यायला लागलेले आहेत. सांगलीकरांनी, सांगलीच्या बाहेरच्या जिल्ह्यातील लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. सांगलीतील सर्व नागरिक यात सहभाग झालेले आहेत. बरेच प्रायोजक आम्हाला यामध्ये लाभलेले आहेत. त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रामदास कोळी, प्रहार अपंग संघटना जिल्हाध्यक्ष, पॅराऑलिम्पिक स्पोर्ट असोसिएशन SANGLI. आज राधेय सेवा फाउंडेशन यांच्या वतीनं आज मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आलेली आहे.
SANGLI.
या SANGLI 2023 या स्पर्धेमध्ये राधेय सेवा फाउंडेशन या फाउंडेशनने आयोजित केलेल्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये दिव्यांग बांधवांना प्रथमच एवढा मोठा सहभाग घेण्यासाठी जवळजवळ आपल्या जिल्ह्यातील आणि शहरातील 50 दिव्यांग खेळाडू यात सहभागी झालेले आहेत. आणि यामध्ये आपल्या दर्शन हॉस्पिटल आणि निलेश बाबर सर हे जे जिमखान्याचे व्यवस्थापक आहेत, त्यांनी आम्हाला स्पॉन्सरशिप दिली आणि या स्पॉन्सरशिपमधून या मॅरेथॉनमध्ये सहभाग होण्याचा आनंद आमच्या दिव्यांग बांधवांना मिळवून दिला. त्याबद्दल त्यांचंही धन्यवाद आणि राधे फाउंडेशनचंही धन्यवाद. या ठिकाणी आम्हाला प्रथमच महाराष्ट्रातलं पहिलं मॅरेथॉन असेल की मोफत दिव्यांग बांधवांसाठी मॅरेथॉन खुलं करून देण्यात आलं आहे. आमचं असं म्हणणं आहे की या मॅरेथॉनमध्ये सहभाग करून घेतलेला आहे, परंतु जसं इतरांना जसं प्राईज डिस्ट्रीब्युशन केलेलं असतंय, तसंच आमच्या दिव्यांग बांधवांचं देखील हे जे आमचे व्हीलचेअरवरून जे दिव्यांग बांधव जातात येतात त्यांचं खरं कौशल्य म्हणावं लागेल आणि त्या बांधवांसाठी जर बक्षीस डिस्ट्रीब्युशन थोडंफार आपल्या फाउंडेशनकडून किंवा या मॅरेथॉन स्पर्धेमधून मिळावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.